23 जून 2018ची ही गोष्ट. थायलंडच्या चियांगराय भागातील म्यानमार सीमेला लागून असलेल्या एका डोंगरात ट्रेकिंग करायला म्हणून 12 मुले गेली. 11 ते 16 वयोगटातील 11 मुलांसोबत 25 वर्षाचा एक प्रशिक्षक होता. ट्रेकिंगसाठी म्हणून आलेल्या या मुलांनी गुहेत प्रवेश केला आणि भयावह महाकाय असलेल्या या गुहेत ही मुलं बेपत्ता झाली. रात्री उशिरापर्यंत मुले घरी आली नाही म्हणून शोधकार्य सुरू झालं. या गुहेच्या बाहेर मुलांच्या सायकल्स अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या. भयंकर चिंतेचं वातावरण झालं. संपूर्ण टीमच बेपत्ता झाल्याचं लक्षात आल्यावर शोधकार्य जोर धरू लागलं. बातमी संपूर्ण जगाची हेडलाईन बनली. जून महिना म्हणजे थायलंडला मुसळधार पाऊस आणि या पावसामुळे गुहेत 16 फुटाहून जास्त पाणी होते. त्यामुळे शोधकार्य वेग घेईना. जगातील विविध देशांनी आपली आपत्कालीन पथके थायलंडच्या या गुहेच्या दिशेने पाठवली. शेजार धर्म म्हणून आपल्या भारत देशाने सुद्धा एक पथक थायलंडला पाठवलं. पण आपले पथक रिकाम्या हाताने न येता सोबत 2 वॉटर पंप घेऊन आले. हे पंप साधेसुधे नव्हते. थायलंडच्या गुहेतील पाण्यात हे पंप जेव्हा सोडले तेव्हा या पंपानी धबधब्याच्या वेगाने गुहेतील पाणी कमी केले. 9 दिवसानंतर गुहेत 10 किलोमीटरवर आत एक मुलगा दगडाच्या कपारीत बसून असलेला दिसला. जगाचं लक्ष लागून राहिलेलं हे ऑपरेशन पूर्ण झालं. मुले सुरक्षित बाहेर आली. गुहेतील पाणी आठवून मदत कार्यात वेग घेणारे हे मोटर पंप मात्र चर्चेत राहिले. जगभरात या मोटर पंपांची चर्चा झाली. हे पंप बनवणारी कंपनी होती भारत देशाचा मानबिंदू असणारी किर्लोस्कर ब्रदर्स लिमिटेड. कित्येक वर्ष गरीब शेतकऱ्यांपासून ते उच्चभ्रू लोकांच्या विश्वासाचे एकच नाव म्हणजे किर्लोस्कर ब्रदर्स लिमिटेड. अनेक मोठमोठ्या नामवंत इमारतीमध्ये, मग ती दुबईची बुर्ज खलिफा असो की अमेरिकेची न्यू वर्ल्ड ट्रेड सेंटर असो की सिंगापूरचं मरीना बे असो की ऑस्ट्रेलियाचं ऑपेरा हाऊस असो, जिथे वॉटर पंप चालतात ते फक्त किर्लोस्करांचे. भारतात पहिला लोखंडी नांगर बनवणारा, पहिला वॉटर पंप, पहिले डिझेल इंजिन, पहिले इलेक्ट्रिक इंजिन आणि पहिलं लेथ मशीन बनवणारा हा उद्योजक होता लक्ष्मणराव काशीनाथ किर्लोस्कर.
नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत, Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज ध्येयवेडी माणसे या सदरात उद्योग महर्षी लक्ष्मणराव किर्लोस्कर यांच्याविषयी जाणून घेत आहोत. लक्ष्मणराव काशीनाथ किर्लोस्कर यांचा जन्म दिनांक 20 जून 1869 रोजी तेव्हा महाराष्ट्रात असलेल्या गुलहोसूर येथे झाला. त्यांनी कलादगी येथे प्राथमिक शिक्षण पूर्ण केले. ब्राह्मण कुटुंबात जन्मलेल्या या छोट्या लक्ष्मणला मंत्राऐवजी यंत्रात आणि चित्रात जास्त रस होता. पंडिताच्या मुलाने पांडित्यच करावे असा तो काळ होता. पण याला बगल देत त्यांनी जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये प्रवेश घेतला आणि त्यांनी पेंटिंग आणि मेकॅनिकल ऑब्जेक्ट हे विषय घेतले. त्यांचे मन पेंटिंगमध्ये रमत असतानाच त्यांना सौम्य प्रकारचा रंग आंधळेपणा आला. पण जे झालं ते कदाचित चांगल्यासाठीच झालं असेल. लक्ष्मणरावांनी आपलं लक्ष पेंटिंगमधून काढून मेकॅनिकल ऑब्जेक्ट डिझाईनमध्ये घातलं. आता ते पूर्णपणे यंत्राची चित्रे काढू लागले. मेकॅनिकल ऑब्जेक्टमध्ये लक्ष्मणरावांनी इतकं प्रावीण्य मिळवलं की ते मुंबईच्या व्हिक्टोरिया जुबली टेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये म्हणजेच VJTIमध्ये मेकॅनिकल ड्रॉइंगचे सहाय्यक प्राध्यापक म्हणून महिना 45 रुपये पगारावर रुजू झाले. त्या काळात भारतावर इंग्रजांची राजवट होती. तेव्हा एखादा ब्रिटिश अधिकारी आत्ता आत्ता रस्त्यावर सायकल घेऊन फिरताना दिसायचा. लक्ष्मणरावांनी काळाची गरज ओळखली. त्यांनी सरळ सायकलची डीलरशिपच घेऊन टाकली. ते मुंबईत सायकल्स घेऊन बेळगावात आपल्या भावाला पाठवत असत. त्यांचा भाऊ रामण्णा ही सायकल 500 ते 700 रुपयाला विकत असे आणि व्यवसाय वृद्धीसाठी म्हणून तिथल्या लोकांना ते सायकल शिकवत असत. सायकल शिकवायचे वेगळे 10-15 रुपये ते घेत असत. लक्ष्मणरावांचा हा सायकलचा धंदा जोर धरू लागला असतानाच त्यांनी मुंबईची नोकरी सोडली आणि थेट बेळगाव गाठले. तिथे त्यांनी सायकल रिपेअरिंगचे दुकान टाकले. व्यवसाय क्षेत्रातील हा त्यांचा पहिला व्यवसाय होता आणि काहीच दिवसात या सायकल विक्री आणि रिपेअरिंगच्या व्यवसायाने जोर धरला. पण कुठेतरी माशी शिंकली. नगरपालिकेने अतिक्रमण म्हणून लक्ष्मणरावांचे हे दुकान काढून टाकले. पण सतत नाविन्याचा शोध घेणारे लक्ष्मणराव गप्प बसले नाहीत. त्यांच्या डोक्यात दुसरी कल्पना तयार होती. भारतासारख्या कृषीप्रधान असलेल्या देशात शेती उपयोगी अवजारे बनवायची अशी त्यांची कल्पना होती. त्यांनी त्यावेळचं औरंगाबाद म्हणजे आत्ताचं संभाजीनगर शहर गाठलं. जनावरं वैरण खाताना मुळाकडचा जाडा भाग खात नाहीत.
हे लक्ष्मणरावांच्या लक्षात आलं होतं. यातून त्यांनी आपलं पहिलं यंत्र बनवलं, ते कडबा कुट्टीचं मशीन. त्यासोबत शेतीसाठी लागणारी रहाट, चरक आणि लोखंडी नांगर ते बनवू लागले. वजनाने हलका, टिकाऊ आणि बैलांना कमी श्रम पडतील असा लोखंडी नांगर लोकांनी वापरावा असे लक्ष्मणरावांना मनापासून वाटत होते. पण रूढी आणि परंपरांचा पगडा असलेल्या त्या काळात लोखंडी नांगर वापरल्याने जमीन विषारी बनते, नापीक बनते असा समज समाजामध्ये रूढ होता. शेतकऱ्यांनी या लोखंडी नांगराकडे पाठ फिरवली, पण माघार घेतील ते किर्लोस्कर कसले. लक्ष्मणराव कपाळावर लोखंडी नांगर घेऊन शेतकऱ्यांच्या वाडी वस्त्यावर शिवारात जाऊन गाठीभेटी घेऊ लागले. आपला नांगर दाखवून त्याचे फायदे सांगू लागले आणि हळूहळू 2 वर्षानंतर किर्लोस्करांचा हा लोखंडी नांगर लोकांनी स्वीकारला आणि वाऱ्याच्या वेगाने शेतातून हा नांगर फिरू लागला. आत्ता लक्ष्मणरावांना आपल्या व्यवसायाचा पसारा वाढवायचा होता, पण त्यांना हवा तसा मार्ग मिळत नव्हता. लक्ष्मणरावांनी औंध संस्थानचे राजे बाळासाहेब पंतप्रतिनिधी यांचा दरबार गाठला. दूरदर्शी असणाऱ्या या राजांनी लक्ष्मणरावांच्या यंत्रावरच्या प्रेमाची पारख केली आणि औंध संस्थांचा नकाशा लक्ष्मणरावांच्या समोर ठेवला आणि म्हणाले, तुम्हाला हवी ती जागा निवडा. लक्ष्मणरावांनी कुंडल रोड जवळची 32 एकर जागा निवडली. राजांनी जागा तर दिलीच आणि सोबत व्यवसाय उभारणीसाठी 10,000 रुपये सुद्धा दिले. 10,000 रुपये ही त्या काळात मोठी रक्कम होती. कुंडल रोडची ही जागा म्हणजे गच्च निवडुंगाचं रान होतं. तिथे राहायचे ते विषारी साप, विंचू, सरडे आणि जंगली श्वापद. या भकास माळरानावर उद्योगनगरीचे स्वप्न घेऊन लक्ष्मणराव आणि रामण्णा कामाला लागले. जास्त शिकलेल्या माणसांपेक्षा आपल्यासारखा दृष्टिकोन असणारी माणसे हे दोन्ही भाऊ शोधू लागले. चांगली माणसे मिळाल्यावर कामाचे नियोजन झाले. शंभूराव जांभेकर प्लॅनिंग इंजिनियर झाले, के. के. कुलकर्णी मॅनेजर झाले, मंगेशराव रेगे अकाउंटंट, तर इंजिनिअरिंग अर्धवट सोडलेले अनंतराव फाळणीकर इमॅजिनेटिव्ह इंजिनियर झाले. माणसातला माणूस हेरणाऱ्या लक्ष्मणरावांनी तुरुंगातून सुटून आलेल्या तुकाराम रामोशी आणि पिर्या मांग यांना या नगरीच्या सुरक्षेची जबाबदारी दिली आणि येणाऱ्या प्रत्येक अडचणीवर मात करत कुंडल रोडच्या माळ रानावर एक किर्लोस्करवाडी आकार घेऊ लागली. सुरुवातीला आपल्या 30 कर्मचाऱ्यांची कुटुंबासह राहण्याची सोय त्यांनी केली. कर्मचारी जर कामाच्या जवळ राहिले तर अधिक जोमाने काम करतील हा त्यांचा उद्देश होता. लक्ष्मणरावांनी याच परिसरात शाळा, क्रीडांगण, पोस्ट ऑफिस, वाचनालय या सगळ्या गोष्टी एकत्र केल्या.
लक्ष्मणराव स्वतःही तेथेच राहू लागले. जाती धर्म, स्पृश्य अस्पृश्यतेचा पगडा असणाऱ्या त्या काळात सगळ्या जाती धर्माचे लोक सुखाने एकत्र नांदू लागले. किर्लोस्करवाडी हे भारतातील जमशेदपूर नंतरचं दुसरं औद्योगिक शहर म्हणून आपल्या महाराष्ट्रात नावारूपास येत होतं. जमशेदजी टाटा नंतर लक्ष्मणराव किर्लोस्करांनी स्वतःच्या औद्योगिक शहराचं स्वप्न पाहिलं आणि ते प्रत्यक्षात देखील आणलं. 15 जानेवारी 1920 रोजी लक्ष्मणरावांची कंपनी कागदोपत्री नोंद झाली आणि उदयास आली ती किर्लोस्कर ब्रदर्स प्रायव्हेट लिमिटेड. पहिल्या महायुद्धानंतर जोमाने कामाला सुरुवात झाली. उसाचा रस काढण्याचे यंत्र, छिद्र पाडायचे मशीन, हातपंप, 20 प्रकारचे विविध नांगर अशी 40 उत्पादने किर्लोस्करवाडीत बनत होती. लोकमान्य टिळक, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सुद्धा किर्लोस्करवाडीला भेट देत लक्ष्मणरावांचा गौरव केला. किर्लोस्करवाडी कला क्रीडामध्ये सुद्धा संपन्न होती. किर्लोस्करवाडीचा रंगमंच हा बाबूराव पेंटर यांनी बनवलेला त्या काळातील सर्वात सुंदर असा रंगमंच होता. या रंगमंचावर स्त्रिया सुद्धा आपली कला सादर करायच्या. ही त्या काळातील क्रांतिकारी गोष्ट होती. किर्लोस्करवाडीत स्वतःची प्रिंटिंग प्रेस होती. तिथे किर्लोस्कर खबर नावाचं वृत्तपत्र यायचं. स्त्री नावाचं मासिक चालवलं जायचं. कमी प्रॉफिट आणि अधिक उत्पादन हे लक्ष्मणरावांचं साधं सोपं व्यापाराचं तंत्र होतं. हळूहळू भारतातील कानाकोपऱ्यात किर्लोस्कर ब्रदर्सच्या शाखा सुरू झाल्या. भारतातील पहिला लोखंडी नांगर, पहिला पंप, पहिलं डिझेल इंजिन, पहिलं इलेक्ट्रिक इंजिन आणि पहिलं लेथ मशीन किर्लोस्करांनी बनवलं. यंत्रावर प्रेम करणाऱ्या लक्ष्मणरावांचं लग्न राधाबाई यांच्याशी झालं. सतत आपल्या कामात व्यस्त असणाऱ्या लक्ष्मणरावांचा संसार राधाबाईंनी नंदनवन कसा फुलवला. त्यांना 4 मुलगे आणि 1 मुलगी झाली. मुलगा शंतनू किर्लोस्कर आणि कुटुंबाने किर्लोस्कर ब्रदर्स या साम्राज्याचा विस्तार आणि डोलारा अटकेपार नेला. सामान्य सायकलच्या दुकानापासून सुरू झालेला हा व्यवसाय आज जगातील 70 देशात विस्तारला आहे. आज भारतात टोयोटो कंपनीच्या गाड्या सुद्धा किर्लोस्कर कंपनी बनवते. ज्यावेळी किर्लोस्कर कंपनीचा 40वा वर्धापन दिन होता तेव्हा 91 वर्षाचे रामण्णा आणि 81 वर्षाचे लक्ष्मणराव किर्लोस्कर वाडीत आले. तेव्हा ते आजारी असल्याने मुलगा शंतनू लक्ष्मणरावांना पुण्यात उपचारासाठी घेऊन जाणार होता. तेव्हा या 81 वर्षाच्या तरुणाचे उद्गार होते, जोपर्यंत पहिलं ऑइल इंजिन बाहेर येत नाही तोपर्यंत मी इथून हलणारही नाही. अखेर 1948ला पहिले ऑइल इंजिन तयार झाले आणि लक्ष्मणराव पुण्याला गेले. <laughs> विमानाने बँगलोरवरून पुण्याच्या दिशेने जाताना त्यांनी आपलं विमान किर्लोस्करवाडीवरून घ्यायला सांगितलं. एका ओसाड माळरानावर आपण फुलवलेलं नंदनवन बघून ते भरून पावले. काम करत राहा, यश आपोआप तुमच्याकडे चालत येईल, असा संदेश लक्ष्मणराव जनतेला देत असत. काम करत राहा, यश आपोआप तुमच्याकडे चालत येईल, असं सांगणाऱ्या या मराठमोळ्या उद्योजकाचे 26 सप्टेंबर 1956 रोजी निधन झाले. मित्रांनो, एखादा सेलिब्रिटी जेव्हा मोठा होताना आपण बघतो तेव्हा तो फक्त एकट्यापुरता मर्यादित असतो. पण जेव्हा एखादा उद्योग किंवा उद्योजक मोठा होत असतो तेव्हा तो हजारो लाखो कुटुंबाचा पोशिंदा असतो. मित्रांनो, जमशेदजी टाटा जर हिंदुस्थानच्या उद्योगाचे राम असतील तर किर्लोस्करवाडीत उद्योगाचा लक्ष्मण होता. किर्लोस्कर म्हणजे विश्वास, किर्लोस्कर म्हणजे भरोसा, किर्लोस्कर म्हणजे टिकाऊ आणि किर्लोस्कर म्हणजेच make in India. Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या उद्योग जगतातील ध्येयवेड्या माणसाला मानाचा मुजरा. मित्रांनो, आमच्या Prerana Creations Mazi kavita या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. मी प्रणय राऊत आता आपली रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.